नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे एक्सप्लोर विथ रवीना माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. कधी कधी भाजी असली ना तरी ती खाऊ वाटत नाही आणि तोंडाला चव आणणारं दुसरं काहीतरी खाऊ वाटतं. मग तेव्हा ही कांद्याची चटणी बनवून खायची. तर त्यासाठी तुम्हाला चटणी जेवढी बनवायची तेवढे कांदे घ्यायचे आणि कांदे जेवढे बारीक होतील तेवढे बारीक कापून घ्यायचे. आता लगेच खलबत्ता घ्यायचा, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा, त्यात लसूण टाकायचं, लाल मिरची पावडर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याला आबडधोबड कुटून घ्यायचं. कुटून घेतल्यानंतर त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता आपल्याला तेलाचा तडका मारायचा आहे. तडक्यासाठी तेल गरम करायचं आणि त्यात मोहरी आणि जिरं हे टाकायचं आणि तडतड होऊ द्यायचं आणि तो तडका मिरचीत टाकायचा. मस्त चरकन तडका बसला की लगेच चटणी खाऊ वाटते, एवढा छान सुगंध सुटतो. शेवटी कोथिंबीर घालून आणि लिंबू पिळून घ्यायचं. माझा लिंबू पिळलेला व्हिडिओ काढायचा राहिला, त्यासाठी मनापासून सॉरी. जर तुम्ही ही चटणी कोणाला खाऊ घातली ना तर ते तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणारच नाहीत आणि लगेच रेसिपी विचारतील, एवढी छान ही चटणी लागते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. अशाच रेसिपीज पाहण्यासाठी एक्सप्लोर विथ रवीना माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.